नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपं, चवदार आणि खमंग असं घरगुती thalipeeth. ही रेसिपी पटकन होते आणि घरगुती साहित्यात अगदी सहज होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या थालीपीठाच्या प्रक्रियेला. सर्वात आधी आपण 3 कांदे, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतले. हे सगळं चॉपरमध्ये बारीक करून घेतलं. मग हे मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. यानंतर त्यात स्वच्छ ताजी धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरून ती सुद्धा त्या बाउलमध्येच घातली. आता या मिश्रणात आपण थोडंसं तीळ, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ घातलं. ही सगळी पीठं थालीपीठाला छान चव आणि खमंगपणा देतात. त्यानंतर आपण यात घातलं हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र करून मिक्स करून घ्या. त्यात थोडं थोडं पाणी घालत मऊसर असं पीठ मळून घ्या. लक्षात ठेवा, पीठ खूप सैल किंवा खूप घट्टही नको. आता एक स्वच्छ रुमाल घ्या आणि त्यावर थोडंसं पाणी शिंपडा. एक पिठाचा गोळा घ्या आणि ओल्या रुमालावर हलक्या हाताने thalipeeth थापा. मधोमध छोटंसं छिद्र ठेवा, जेणेकरून thalipeeth नीट शिजेल. आता गॅसवर तवा गरम करून घ्या. तवा गरम झाला की thalipeeth सावकाश तव्यावर ठेवा. थोडंसं तेल सोडा आणि मध्यम आचेवर thalipeeth भाजून घ्या. खालील बाजू खमंग आणि सोनेरी झाली की thalipeeth उलटवा.
आणि दुसऱ्या बाजूनेही छान कुरकुरीत होईपर्यंत भाजा. आपलं thalipeeth आता छान खरपूस आणि तयार झालं आहे. हे thalipeeth लोणी, दही, ठेचा किंवा चटणीसोबत खूपच छान लागतं. यासोबत गूळ देखील छान लागतो. तर मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने आपण बनवलं घरगुती thalipeeth. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.